Airoli Varta, आरसा समाजाचा.
गोठिवली भूखंड क्रमांक 1 सेक्टर 24 खेळाचे मैदान येथे रात्र क्रिकेटसाठी लाईट पोलचे उद्घाटन वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न. माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी इर्ती मैदान नागरिकांच्या मागणीनुसार प्रभागातील क्रिकेट प्रेमीसाठी आमदार निधीतून 25 लाख क्रिकेट रसिकांना बैठक व्यवस्था केली. तसेच रात्रीचे क्रिकेट खेळाडूकरिता लाईट पोल बसवण्यात आले. नुकतेच एका लग्न समारंभात नाईक कुटुंब आले असता त्याचे उद्घाटन वनमंत्री व पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बटन दाबून करण्यात आले. तसेच माजी खासदार संजीव नाईक यांनी श्रीफळ वाढून उद्घाटन केले. यावेळी सर्व ग्रामस्थ, क्रिकेट रसिक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
ठिकाणी आमचं इर्ती मैदान आहे. बरेच आमचे जे ग्रामस्थ ते आपले इथले सुयोग मित्रमंडळ आणि 40+ असे इथं खेळणारे खेळत असतात खेळाडू आणि त्यांची मागणी होती या ठिकाणी आपलं ते जनरलमधलं काम आहे हा लाईटीचा आणि दादांच्या निधी आम्ही बैठकीत घेतलेले आहेत, दादांच्या 25 लाखाची निधी आणि आज लाईटीचं दादांच्या हस्ते उद्घाटन झाला. आम्हाला आनंद झाला या ठिकाणी सर्व खेळाडूंना, कारण हा खेळाडूसाठीच मैदान आहे. इर्ती मैदान फेमस आहे पूर्ण नवी मुंबईमध्ये, कारण हा आता मोठा मैदान आहे आणि याचे जोपासना आमच्या गोठिवली गावाचे सर्व आमचे खेळाडू आहेत त्यांनी जोपलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले सुयोग मित्रमंडळाचे पण आहे याच्यात, त्यांचं पण याच्यामध्ये योगदान आहे, कारण त्यावेळी इथं कुठली वस्ती वसून दिली नाही त्या यांनी. इथं बलिराम पाटील होते, त्यांनी याच्यात मेहनत घेतली. अशोक पाटील आहेत, अशोक म्हात्रे आहेत आणि नारायण म्हात्रे, तसंच प्रल्हाद म्हात्रे, प्रकाश पाटील, प्रकाश म्हात्रे, तसंच आणखी भरपूर सर्व आहेत त्यात. हां, निलेश आहे, इतर सर्व या ठिकाणी, तसंच विनोद आहे. म्हणजे आमचा सर्वांचा या ठिकाणी हातभार या मैदानासाठी लागलेला आहे आणि सर्वांनी एकदम कष्टाने हा मैदान जपून ठेवलेला आहे आणि आज त्याचा या ठिकाणी रोषणाई आज आपल्याला बघायला मिळते नाईक साहेबांच्या आशीर्वाद. आज ते नाईक साहेब या ठिकाणी येऊन आज पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, वनमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, चांगलं त्यावेळी वेळात वेळ काढून या ठिकाणी खेळाडूंचं म्हणजे बल बनवण्यासाठी या ठिकाणी ते आले आणि आज मुलांनाही खुशी झाली या ठिकाणी खेळाडूंना की आज या ठिकाणी आज मैदानमध्ये रोषणाई आज या ठिकाणी झालेली आहे आणि रोषणाई इर्ती मैदान झालेलं आहे. हा, आणि आमची या ठिकाणी प्रत्येकाचं आमचं खेळाडूंचं या सर्वांचं योगदान आहे आणि आज आम्हाला जास्तीत जास्त खुशी झाली, कारण ते का खुशी झालेली आहे की आपल्या नवीन ठाणे जिल्ह्याचे आमचे एक शिल्पकार नवी मुंबईचे आणि त्यांनी या नवी मुंबईला घडवलेले आहे. कोणी किती पण त्यांच्यावर कोणी काय बोलायचं बोलतात त्यांना बोलून देत, त्याला पर्याय नाही, पण ते खरं जे शिल्पकार आहे ते आमचे गणेश नाईक साहेब आहेत, त्यांनीच हे नवी मुंबई घडवलेले आहे. कोणी सांगतात यांनी घडवले त्यांनी घडवले, ते तर वरती गेले, पण ते आता बघायला पण नाही, पण ज्यांनी घडवले ते आमचे नाईक साहेब आहेत. नाईक साहेबांचे ज्यांनी जे त्यांचा तो इथं दबदबा आहे नाईक साहेबांचा नवी मुंबईवर आणि नवी मुंबई चांगला करायचं ते काम करतात. परत त्यावेळी या ठिकाणी निधी 25 लाखाची निधी आणखी इथं आम्हाला डिक्लेअर केलेली आहे. असंच आमचं साहेबांचा आम्हाला जेवढा चांगला मैदान बनवायचा आम्ही बनवण्याचा प्रयत्न करणार, कारण हे इथले खेळाडूंचं काम आहे. आमचं एक काम आहे, आम्ही त्यांना नाईक साहेबांना प्रोत्साहित करून का नाईक साहेबांना आम्ही सांगतो, साहेब इथं हे करणार आहे, इथं हे लागणार आहे, तसे मुलं मला सुचवतात. त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी मैदानाची सुशोभीत करण्याचा प्रयत्न करत आहे आणि जास्तीत जास्त कसा हा मैदान आमचा पूर्ण नवी मुंबईमध्ये असं झलकला पाहिजे, असं आम्ही याला बनवण्याचा प्रयत्न चालूच आहे आमचा आणि बनवणार ते नाईक साहेबांच्या आशीर्वादाने बनवणार आहे. म्हणून आम्हाला आणखी निधी दिल्याबद्दल आपले नाईक साहेबांचे आम्ही गोठोली गाव आणि राबाडा गाव आम्ही त्यांचे आभारी आहे.